बातमी आहे नितेश राणे यांच्या वक्तव्याची. नितेश राणे हे अतिक्रमणावरून आता आक्रमक झालेले आहेत. अतिक्रमण काढण्यास वेळ का लागतोय असा सवाल नितेश राणे यांनी व्यक्त केलेला आहे. गडकिल्ल्यांवरती एकही अतिक्रमण ठेवणार नाही असा थेट इशारा मंत्री नितेश राणे यांनी दिलेला आहे. अतिक्रमण काढायला वेळ का लागतो असा सवाल देखील त्यांनी प्रशासनाला उपस्थित केलेला आहे आणि मुस्लिमांपेक्षा हिंदूच हिंदूंचे शत्रू आहेत असं देखील नितेश राणे यांनी म्हटलं. अतिक्रमणावरून नितेश राणे हे आक्रमक झालेले आहेत. जे अतिक्रमण केलं गेलेलं आहे ते लवकरात लवकर काढा आणि अतिक्रमण केलं असल्यास ते काढण्यास वेळ का लागतो असा सवाल देखील नितेश राणे यांनी उपस्थित केलेला आहे. दरम्यान मुस्लिमांपेक्षा हिंदूच हिंदूंचे शत्रू आहेत असंही नितेश राणे यांनी म्हटलंय. नितेश राणे यांनी अतिक्रमण विरोधात मोहीम हाती घेतलेली आहे. रत्नागिरीमध्ये देखील मिरकवाड्यामध्ये नितेश राणे यांनी थेट कारवाई केली. मिरकवाडा बंदरावरती जे अतिक्रमण दुकानं होती, इमारती होत्या, त्या त्यांनी उद्ध्वस्त केलेले आहेत, भुईसपाट केलेले आहेत आणि त्यानंतर आता नितेश राणे यांनी गडकिल्ल्यांवरती जे अतिक्रमण आहे ते देखील काढण्यास त्यांनी मोहीम हाती घेतलेली आहे. दरम्यान हे अतिक्रमण काढायला वेळ का लागतोय आणि हे ताबडतोब अतिक्रमण झालेलं आहे असा भाग हा मोकळा करावा अशा सूचना देखील नितेश राणे यांनी दिलेल्या आहेत. गडकिल्ल्यांवरती एकही अतिक्रमण आता यापुढे ठेवलं जाणार नाही असा थेट इशारा नितेश राणे यांनी दिलेला आहे. गडकिल्ल्यांबाबत जे अतिक्रमण आहे याबाबत अनेक वेळा चर्चा झाली, वाद झाले, मात्र आता नितेश राणे यांनी गडकिल्ल्यांवरती एकही अतिक्रमण ठेवणार नाही असा इशारा दिलाय.
मंत्री आदरणीय DevendraFadnavis साहेब आहेत, ते गृहमंत्री पण आहेत, म्हणून जे जे संबंधित जे जे कोण आहेत त्यांना ज्यांच्या हक्कधरीत हे सगळ्या गोष्टी येतात त्यांनी अगर कुठल्याही बेकायदेशीर अतिक्रमण आमच्या